हाय, हॅलो सर्वांना, गुड मॉर्निंग. प्रियंका ब्लॉग मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. सकाळच्या वाजल्यात 8 आणि सोनाक्षीचा आज रिझल्ट आहे. मी सोनाक्षीच्या स्कूलला चालले रिझल्ट आणायला. चला भेटूया. चला, सोनाक्षीचा रिझल्ट घेतले आणि ही माझी फ्रेंड आहे. ही सोनाक्षीची स्कूल आहे. ही स्कूल आहे सोनाक्षीची. थंड आहे पाणी, पी. काजलला ताण लागली, ऊन खूप आहे ना. आमच्या स्कूलमध्ये पाण्याची बघा अशी सोय आहे, थंड पाणी आहे. सोनाक्षीची क्लास वरती आहे इकडे. चला, मी आता घरी आले, सोनाक्षीचा रिझल्ट घेऊन आले आणि मला नाश्ता पण बनवायचा आहे. चला, मी सोनाक्षीला तिचा रिझल्ट देते. धर तुझा रिझल्ट. चांगले ग्रेड आणले सोनाक्षीने आणि मला ना आता नाश्ता पण बनवायचा आहे. तर नाश्त्याला मी आज बनवणार आहे सँडविच. तर आता मी बनवणार आहे सँडविच बनवायचंय. तर सँडविचसाठी मी बघा एवढा ब्रेड आणलाय. बटाटे शिजून घेतले होते, बीट आणि बटाटा. थोडीशी मदत करणार आहे सोनाक्षी, एवढं मला सोलून देणार आहे. सोनाक्षी, तर एवढं मला ना सोलून दे बीट आणि हे बटाटे. तोपर्यंत मी चटणीची तयारी करून घेते. बघा, पुदिना आणला होता मी, 15 रुपयाला गड्डी होती. छान आहे ना, फ्रेश एकदम. मी चटणी बनवण्यासाठी थोडासा पुदिना घेते ह्याच्यातला. बनवायला मी पुदिना घेते साफ करून, चांगलं स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचा. चांगले मी धुवून घेते. कोथिंबीर पण ह्यातच धुवून घेते मी. कोथिंबीर सगळे एकत्रच अशी मी साफ करून अशी पन्नीमध्ये ठेवते फ्रीजमध्ये, मग जास्त दिवस जाते कोथिंबीर मला.
मस्त धुवून घेते याला. सोनाक्षीने बघा मला बटाटा आणि बीट सोलून दिलंय. आता मी चटणी वाटून घेते. चांगलं मी धुवून घेतलंय पुदिना आणि कोथिंबीर. माझ्याकडे मिक्सरचं भांडं मोठं नाही म्हणून आता हे छोट्या भांड्यातच मी बनवणार आहे. बघा आता मी घेतलंय हे सर्व काही साफ करून. आता ह्याच्यामध्ये 2-4 हिरवी मिरची टाकायची, हे लसूण टाकायचा आणि मी घेतलंय मी आलू शेव घेतली, आलू शेव पण टाकायची त्याच्यामध्ये, थोडासा लिंबू पण पिळायचा आणि आपली चटणी झाली तयार. चला मी घेते चटणी करून. थोडीशी आलू शेव टाकून घेते. दोन त्याच्यामधले थोडेसे बे आहेत ना या अशा आपल्या काढून घ्यायच्या. अर्धा लिंबू पिळायचा ह्याच्यात. अशी मस्त चटणी पिसून घेतली मी. आता सँडविच मध्ये मसाला लावायला आता हे जे मला हे करायचंय, थोडंसं याला मसाला लावून तडका मारायचंय. याला ठेवते ह्याच्यामध्ये फ्रीज मध्ये ठेवते, थंड जागेवर ठेवायचं याला. झालाय आता सँडविचचा मसाला बनवून झालाय माझा. थोडस मसाल्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं.
एक रेडी झालाय आणि गरम गरम सोनाक्षीसाठी मी सँडविच देते. आता माझ्याकडे काही सँडविच कापायचं नाही, मी आता चम्मचनीच सँडविच कापणार आहे. सोनाक्षी, हे घ्या तुझ्यासाठी सँडविच.
या सगळेजण सँडविच खायला.
सँडविच मी बनवून घेतलेत, आणखीन बनवायचे बाकी आहे. व्हिडिओ जास्त मोठा होईल त्यासाठी इथेच आपण व्हिडिओ संपवू. तुम्हाला कसं वाटलं आजची सँडविच रेसिपी? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.